चला.
ठेवा ठेवा ठेवा.
बरं, कसं काय, ओके का?
ठेवा की वर.
हा, नाद करते काय जेव्हा
होय होय, तुला दिसलं काय? अडचणी पाहुणा नाही आणि
ते त्याचं काय ते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण Bhandgaonला जाणार आहे. Bhandgaonचं आज नियोजन आहे, कोंबड्याची jatra आहे तिकडे आज आपली. सगळं व्यवस्थित ठेव. काय आहे त्यात? मांडे आहेत होय. काय राहिलं नाही ना अजून? झाकून टाक डिकी.
जरस पाणी होत थोडं, जरस पाणी होते ताटाव ताटाव होती, गरम करू आपण.
जरा पाणी ओतायचंय का?
पाणी वतायचे. हा आपा, हा.
टाका टाका mutton टाका जरा.
mutton.
बर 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 बर, हा हा हा, आलं लक्षात, हा.
टाका पटापट कवा शिजायचं.
mutton.
हे पकड काढा, पकड तशी त्यात.
देशी कोंबडा आहे म्हणा.
देशी कोंबडा, देशी कोंबडा. हा.
गावरान गावरान.
गावरा.
झणझणीत झाला पाहिजे.
जण जण.
होय का?
वारं जास्त असल्यामुळे आवाज येतो.
आबा आता
आवाज येत नाही का?
येईल आवाज तुमचा फक्त.
हा,
माझा नाही येणार, पायाचा नाही येणार.
बर.
इकडे चालू दे, जाऊ दे.
हा? हळद कमी पडली का दादा थोडी?
नाही,
हळद टाका. हा, दोन कोंबडा आहेत.
दोन कोंबडा आहेत.
हा.
जरा हातावर.
आपली बी नाही, त्याची बी नाही.
हा हा.
बस की.
पायरी सुद्धा आली नाही पाहिजे तर आपला ते रस्त्याचा उपयोग होईल, नाही तर पायऱ्या पाय बांधायचा, बाहेर बांधायची.
हा.
5-6 फुटाचा गोळ करायचं, गाडी जाणार. 4:45 आणि
जाळ घाला, जाळ घाला बघा.
जाळ घालतोय.
6, 4, 6 आणि 5 11, 10, 10:45 झाले. चालतंय बाबा, काय अडचण नाही.
ए यार, कालवा का लावलाय?
अरे भांडण करू नका लागा, भांडण करू नका लागा नो. अरे भांडण कायला करताय, आम्ही खाऊनच जाणार आहे.
नाही नाही, राहिलेलं मागे मला द्यायचं, माझ्या झाडाखाली आहे.
बर बर बर, तुम्हाला देऊन जातो, तुम्हाला देऊन जातो, जाऊ द्या, आमचं खाऊ द्या, आम्ही खाऊन जातो, मग तुम्हाला देऊन जातो. यात्रा <laughs> तुम्हाला सगळं देऊन जातो, तुम्ही भिऊ नका.
धरले मी, तुम्ही धर ना.
हलते गावात. आंबारी चटणी, तरी पावडर, ही चटणी
तरी पावडर, हे घरगुती आहे काय?
घरगुती.
तेल टाकायला लागतंय का? टाका अजून.
तेल नाही, पाणी ओतायचं,
होता.
तेल थोडं. तुझं काम टाकावं बघू नका रे.
पाणी ओतलं. ही गावरान कोंबडं 2, mutton आणि chicken एक 15 मिनिटात शिजतंय. ओके ना, शिजले शिजले शिजतंय आता, शिजत झालं या. गावरान कोंबडं 2 हे बी शिजले ते, आलंय शिजत, शिजतंय एक 5 मिनिटात. हे दादा हे बघ रे दादेव, थोडं पै पोरा इकडे की कोथमीर लागा, तुम्ही कमी आणली इकडे.
काय की चिरून टाकायला
खोबरं, कोथमीर, धना पावडर,
परत
पप्पांना दाजीला,
सुवाना,
नाहीतर तुम्ही दोघं खावा पप्पा.
मिठातलं काढायचंय बापा. अजून घ्या पाहून.
शिजलंय का?
शिजलंय शिजलंय, एकच नंबर शिजलंय.
सगळं शिजलंय,
हा सगळं शिजलंय शिजलंय.
सगळं शिजलंय का?
हो.
आणि हे तर काय उभे ना तुम्ही मसाला टाका, काय बी टाका, एकच नंबर भाजी होणार.
काहीच होत नाही त्याला.
कुठल्या महाराष्ट्रातल्या एका बी हॉटेलवाल्याच्या बापालाही जमणार नाही अशी भाजी इथं होती.
नाही जमत. होते एकच नंबर. हा, भाजीची अडचण नाही.
हा, रील्स वगैरे तुम्ही बघताय ना,
हा, ह्याच्यात आहे ते.
ते काय ते सगळं गिरवी जास्त आहे.
अरे ताय लागते. मीठ कमी आहे का पा?
हा, थोडं मीठ कमी आहे, पण कमीच असावं, जास्त झालं तर काढता येत नाही ना.
बर, घेऊ मीठ. हा, मीठ घेऊन टाकू, खाऊ. एकच नंबर आहे,
हो ना, आता बघणार का ही
अरे काय ते शिष्य त्याला.
साठी येते
एकच नंबर आहे.
जत्रा भांडगावची, म्हणजे ही महाराष्ट्रात प्रसिद्ध जत्रा आहे.
हा,
हा,
कांदा घ्या थोडा.
थोडं बघतोय मी, तिचं काहीच नाही, एक नंबर आहे.
हा, मग
शिजले का मग?
शिजले का मग?
एक नंबर.
हा,
उबाळे आचार्य असल्यावर काय असतं?
बर.
आता 15-15 बोकडं शिजवलेला माणूस आहे.
हा,
ते आपलं काय किरकोळ आहे, दोन कोंबड.
एकच नंबर. नाथ.
काय नाही तुम्हाला.